सेमी तीन सुटला अतिशय सुंदर आणि विठ्ठल अनांच निवाद भारत आणि सचिनच घ्या मागास सेमीफायनलला लगेच चार राऊंड घ्या చార్ చెల్ గెం గ్యా సెమీఫాన తిా సెమీఫాన తిల క్రమంక చాడి కాళికాతీ వేదికా ఇంగ్ రిచౌర భారత సచిన్ గడి ఫైనల్ పడలి आणि तास क्रमांक एक व धावली गाडी यशांक गावडे स्वामी समर्थ शौर्या दैवत गोवेकर गाळेवाडी पलवान ग्रुप चोराडे नव्यान नव्वद सरकार गुरु आणि बालवा ही गाडी क्वार्टर फायनल साठी पाहता ठरली दोन्ही विजेता बैल गाडी मालकांचा चालकांचं चा हार्दिक अभिनंदन सुंदर अशी गाडी पाहिली आरोही मोहन देडगे नांदेड सिटी यांचा या ठिकाणी पब्लिक भितार भारत पावला आणि त्यांच्या बरोबर ढावीला हॉटेल सागर नाते पुदे, शाहिद भाई मुलानी नातेपुदे यांचा या ठिकाणी परवाची नवीन खरेदी सचिन पावाला सचिन आणि भारतची सुंदर गाडी पाहली या बैलगाडी क्षेत्रामध्ये